जामनेर पंचायत समितीच्या आवारातील स्वच्छतागृह गेली मागील एक महिन्यापासून बंद असल्याने तालुक्यातून आलेल्या नागरिकांना शौचालयासाठी बाहेर जाण्याची वेळ आली आहे. विशेषतः महिला, अपंग व्यक्ती आणि वृद्धांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. पंचायत समितीतील कामांसाठी आलेल्या नागरिकांची हेळसांड होते, तर दुसरीकडे पंचायत समितीतील अधिकारी मात्र हेच स्वच्छतागृह नियमितपणे वापरताय. संतप्त नागरिकांनी या गंभीर समस्येवर आपला आवाज उठवला आहे. अधिकारी प्रसाधनगृह वापरू शकतात, पण आम्हाला ते वापरू देत नाहीत. आम्ही बाहेरून आलेले नागरिक असून आमच्यासाठी सुविधा नाही का, असा थेट सवाल उपस्थित करत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी गटविकास अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले होते की प्रसाधनगृह दुरवस्था, गैरवर्तनाच्या घटनांमुळे बंद केले, मात्र ते दोन तीन दिवसात पुन्हा सुरू केले जाईल. आजही पंधरा दिवस उलटून गेले तरी प्रसाधनगृह अद्यापही बंदच आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला संताप व्यक्त केला आहे. आमच्या मूलभूत गरजा पूर्ण केल्या जात नाही, आम्ही कुठे जायचे अशी विचारणा करत त्यांनी प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात जोरदार टीका केली. नागरिकांनी यावेळी लवकरात लवकर प्रसाधन खुले करण्याची मागणी यावेळी केली आहे. यावर प्रशासन काय पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.
संडास बाथरूम जे आहे इथे पंधरा दिवसापासून कुलूप लागलेलं आहे. सर्वसामान्य माणसं पंचायत समितीमध्ये कामानिमित्त येतात, महिला, माणसं, पुरुष, आणि त्यांनी लघवी शौचालय आली तर कुठे करायचं बा, काय करायचं? इथे समोर सर्व कुलूप किंवा हे बंद असतं. मागणी आमची एकच आहे की हे पंचायत समिती ज्या टायमाला कार्यालय चालू होतं आणि बंद असेपर्यंत हे चालू असायला पाहिजे मुत्री शौचालय.
Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड, जळगाव.